नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज एक वेगळा, एक नवीन अभंग संत तुकाराम महाराजांचा तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. या अभंगाला तुम्ही काही दिवसांपूर्वी प्रदर्शित झालेल्या एका चित्रपटामध्ये शेर शिवराजमध्ये गाण्याच्या स्वरूपात ऐकलेला आहे. अर्थात त्या गाण्यामध्ये या अभंगातून वीररस जो आहे, शौर्य जे आहे, त्याची एक झाक आपल्याला दिसतेच. पण मला स्वतःला अभ्यास करताना या अभंगामध्ये फक्त शक्ती किंवा फक्त शौर्यच नव्हे, तर अध्यात्म आणि धर्म यांचासुद्धा एक वेगळा रंग या अभंगामध्ये मला दिसला आणि त्या संगमाबद्दल मी आज थोडंसं बोलणार आहे. अभंग समजायला खूप अवघड आहे अशातला भाग नाही, पण मला जे दिसलं, मला जे जाणवलं ते मी तुमच्यासमोर मांडतो. आधी अभंग वाचूयात आणि त्यानंतर मला जे वाटलं, मला जे समजलं ते मी तुमच्यासमोर मांडतो. आम्ही वीर झुंजार, आम्ही वीर झुंजार, करू जमधाडे मार, थापटिले भार, मोड जाला दोषांचा. जाला हाहाकार, आले हाकीत झुंजार, शंखचक्रांचे शृंगार, कंठी हार तुळशीचे. रामनामांकित बाण, गोपी लाविला चंदन, झळकती निशाण, गरुडटके पताका. तुका म्हणे काळ, जालो जिंकोनी निश्चळ, पावला सकळ, भोग आम्हा आमुचा. या सगळ्या अभंगामध्ये एक तर गोष्ट निश्चित आहे की पहिलं जे वाक्य आहे ते अत्यंत महत्त्वाचे, पहिली पंक्ती की आम्ही वीर झुंजार. संत तुकाराम महाराजांचे अभंग वाचताना आपण बरेचदा आम्ही विष्णुदास, आम्ही कृष्ण भक्त, आम्ही विष्णूचे भक्त, आम्ही वैष्णव असे उल्लेख तुम्हाला पदोपदी दिसतील, प्रत्येक वेळेस दिसतील. पण हा अभंग जरासा वेगळा आहे. यामध्ये महाराज म्हणतात की आम्ही वीर झुंजार आहोत. आता खरं तर भक्तिमार्ग आणि झुंजार असणे, वीर असणे यांचा तसा सांगोवांगी फार संबंध तसा दिसत नाही. पण संत तुकाराम महाराजांनी शक्ती आणि भक्ती यांचा संगम कसा होतो हे दाखवून दिलंय. ते म्हणतात की आम्ही वीर झुंजार आहोत, पण ते कशामुळे, तर याचा अर्थ जो आहे तो मला शेवटची पंक्ती वाचल्यानंतर समजला. नेहमीप्रमाणे एक एक पंक्ती करत मी या व्हिडिओमध्ये बोलणार नाही. याचं कारण असं आहे की आधी आम्ही वीर आणि झुंजार कशासाठी आहोत हे समजलं पाहिजे आणि एकदा ते समजलं की अभंग जो आहे तो संपूर्णपणे आपल्याला नीट वेगळ्या पद्धतीने बघता येईल.
पहिली पंक्ती म्हणते की आम्ही Veer झुंजार करू जमधाडे मार. जमधाडे मार म्हणजे यमाच्या दाढेवरती, दातांवरती आम्ही मार करू, आघात करू. थोडक्यात यमाला सुद्धा आम्ही घाबरणार नाही, त्याच्यावर सुद्धा हल्ला चढवू, असे आम्ही Veer आणि झुंजार आहोत. शेवटची पंक्ती म्हणते की तुका म्हणे काळ जालो जिंकोनी निश्चळ, पावला सकळ भोग आम्हा आमुचा. मुद्दाम मी शेवटची पंक्ती यासाठी घेतोय की इथे महाराज म्हणतात की आम्ही काळावर विजय प्राप्त केला आहे, आम्ही काळाला जिंकलेलो आहोत आणि ते जिंकून आम्ही निश्चळ झालेलो आहोत. आमचं मन आता चळणार नाही, आम्ही आपल्या ध्येयापासून आता विन्मुख होणार नाही, इकडे तिकडे जाणार नाही. तुका म्हणे काळ जालो जिंकोनी निश्चळ, पावला सकळ भोग आम्हा आमुचा. जो मनुष्य प्राणी आपल्याकडे अध्यात्मामध्ये असं म्हणतात की जो मनुष्य प्राणी आपले सगळे भोग भोगून गेलेला आहे त्याला मोक्ष प्राप्त होतो. जर तुम्ही तुमचे भोग भोगले नाही तर तुम्ही जन्म आणि मृत्यूच्या चक्रामध्ये अडकून पडता आणि या जन्मात न भोगलेले भोग तुम्हाला पुढच्या जन्मात भोगावे लागतात. किंबहुना या जन्मात जे संचित आहे त्याचे भोग तुम्हाला पुढच्या जन्मात भोगावे लागतात. त्यामुळे सगळं जे भोग आहेत ते इथेच भोगून गेलात तर तुम्हाला मोक्ष मिळेल. या मोक्षाच्या वाटेवर निघालेले हे भक्तिसागराने न्हावून निघालेले Veer आणि झुंजार आहेत. Sant Tukaram Maharaj हे एकटेच नव्हते. आपल्याकडचे मराठी संत, महाराष्ट्रातले संत जे आहेत त्यांचे एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो की त्यांनी कधीही हे सांगितलं नाही की तुमचं सगळे संसार, सगळं कामधंदा सोडून तुम्ही वैराग्य घ्या. नाही, त्यांनी सांगितलं तुम्ही तुमचा धर्म जो आहे, तुमचं कर्म जे आहे ते तुम्ही पाळलंच पाहिजे. फक्त हे करत असताना तुम्ही अधर्म करत नाही ना, हे लक्षात घ्या. आणि ते जर करायचं नसेल, अधर्माच्या मार्गाला लागायचं नसेल तर तुम्ही भक्ती मार्गात राहून आपलं कर्म करा. परमेश्वराचं नाम आपल्या मुखी धरा, जेणेकरून तुमचं पाऊल चुकीच्या मार्गावर पडणार नाही. असे संत तुकाराम महाराजांनी विचार करा किती हजारो लाखो लोकांना विष्णू भक्तीच्या मार्गावर, या भक्ती मार्गावर नेलं असेल. म्हणजे एक Sant Tukaram Maharaj जर उभे राहिले असतील तर त्यांच्या मागे किती लाखो वैष्णव उभे राहत असतील, विचार करा. आणि हे लाखो वैष्णव म्हणतात की आम्हाला मृत्यूचं भय नाही, कारण की आम्ही विष्णूचे दास आहोत, आम्ही Veer आहोत, आम्ही घाबरणार नाही, आम्ही डगमगणार नाही, आम्ही आमची भक्ती जी आहे ती अबाधित ठेवणार, आम्ही आमचा मार्ग जो आहे तो अबाधित ठेवणार, धर्मापासून विन्मुख होणार नाही, आम्ही काळावर सुद्धा विजय मिळवणारे असे Veer आहोत.
आता तुम्ही फक्त कल्पना करा की असे हे Sant Tukaram Maharaj उभे आहेत, त्यांच्या मागे लाखो वैष्णव आहेत ज्यांच्या मनामध्ये विष्णू आणि विष्णू भक्ती या दोन गोष्टींनी किंवा विठ्ठल विठ्ठल भक्ती या गोष्टींनी त्यांचं संपूर्ण मन व्यापलेलं आहे. ते भारावून गेलेले आहेत, त्यांच्यामध्ये भक्ती जी आहे ती संचारलेली आहे. असे सगळे हे वैष्णव त्यांच्या मागे उभे आहेत आणि हे चालत येत आहेत, हे याची तुम्ही कल्पना करा. आणि आता आपण पुन्हा अभंग वाचूयात. आम्ही वीर झुंजार करू जमधाडे मार, थापटिले भार मोड झाला दोषांचा. या भारामुळे, या धर्माच्या, या भक्तीच्या भारामुळे आमच्यातले दोष सुद्धा जे आहेत ते निघून गेलेले आहेत. मोड झाला दोषांचा. हा भक्तांचा जो सागर आहे तो चालत येतोय. असा भक्तांचा सागर समोर आला तर अर्थात यमदेवाला सुद्धा भीती वाटेल की आता हे आपलं काय करतील म्हणून. झाला हाहाकार शब्द बघा, म्हणून मी तुम्हाला आधी कल्पना दिली. कल्पना करा, तुकाराम महाराज पुढे आहेत, त्यांची वारी निघालेली आहे, मागे लाखो लोक आहेत जे भक्तिरसात बुडालेले आहेत, जे आपल्या मार्गावरून ढळणार नाहीत, चळणार नाहीत. झाला हाहाकार, आले हाकीत झुंजार. आणि हे फक्त भक्ती आणि नाम गर्जना करणारे नाही आहेत. शंखचक्रांचे शृंगार, कंठी हार तुळशीचे, हे फक्त नाम घेणारे, एकटे नुसतेच बसणारे तसे नाही आहेत. शंखचक्रांचे शृंगार त्यांच्याकडे आहे, कंठी हार तुळशीचे आहे. हा काळ लक्षात घ्या. या काळामध्ये महाराष्ट्रावर किंबहुना भारतावर म्लेंछांचं राज्य होतं. म्लेंछांना कधीही आपली भारतीय संस्कृती आणि आपला धर्म आवडला नाही आणि त्यांनी एकच कार्यक्रम चालवला, तो म्हणजे कत्तल करणे. आणि या म्लेंछांच्या राज्याला विरोध म्हणून आपल्याकडे शिवाजी महाराजांसारखा महापुरुष अवतरला. तो हा काळ आहे. त्यामुळे इथे फक्त भक्तीला उपयोग नाही, इथे तुमची शौर्यसुद्धा आहे, वीरता जी आहे याचासुद्धा कस लागणार आहे. कारण की त्या काळी केवळ तुम्ही अमुक एक धर्माचे पालन करत नाही म्हणून फासावर चढवलं जायचं, गावाच्या गावं उद्ध्वस्त केली जायची, पोरी बाळींच्या जीविताला आणि त्यांच्या अब्रूला सुद्धा धोका असायचा. अशा वेळी शस्त्र हातात नाही घेतलं तर तुमचा समूळ नायनाट होणं हे सहज शक्य होतं. त्यामुळे Sant Tukaram Maharaj जे खरोखरीच आपल्या काळाच्या खूप पुढे होते विचारांनी, ते म्हणायचे की फक्त नामस्मरण उपयोग नाही, Veer व्हा, झुंजार व्हा, हातामध्ये शंखचक्र असू दे, शस्त्र असू दे, पण कंठी हार तुळशीचे, तुळशीचा हार जो आहे तो तुमच्यातला सात्विक भाव दाखवतो. म्लेंछ आणि तुमच्यामध्ये मूलभूत फरक आहे की ते अधर्मी आहेत, तामसी आहेत, पण तुम्ही धर्माचे पालन करणारे आणि सात्विक आहात.
चक्र उगारलेलं आहे, पण ते अधर्माला ताडण्यासाठी, दुसऱ्याला अनावश्यक कारणासाठी, निर्दोष माणसाला त्याची हत्या करण्यासाठी हे चक्र उगारलेलं नाही, हे शस्त्र त्याच्यासाठी नाही. म्हणून म्हणालो की शक्ती आणि भक्ती यांचा उत्तम संगम या अभंगात मला दिसला की एका बाजूला भक्तीसुद्धा आहे की जी निर्मळ आहे, जी कोमल आहे, आणि दुसऱ्याच बाजूला त्याच भक्तीचं एक रौद्र रूपसुद्धा आहे. याच्याबद्दल मी तुम्हाला नंतर सुद्धा थोडंसं सांगेन अभंगाच्या शेवटी हे बोलून झाल्यानंतर, की याचा संगम सांप्रत काळामध्ये कसा बघायला मिळतो हे सुद्धा तुम्हाला सांगेन. शंखचक्रांचे शृंगार, कंठी हार तुळशीचे, रामनामांकित बाण, गोपी लाविला चंदन. रामनामाने अंकित केलेला बाण आहे तो, अमोघ बाण आहे, तो चुकणार नाही. ज्या बाणाने परशुरामांना सुद्धा नमवलं तो हा बाण आहे. ज्या नामाने लिहिल्यानंतर दगडसुद्धा पाण्यावर तरंगू लागतात ते हे नाम आहे. त्याने अंकित केलेला बाण आमच्याकडे आहे, पण गोपी लाविला चंदन, कपाळाला चंदनसुद्धा आहे कृष्णाचं. म्हणजे शक्तीसुद्धा आहे, भक्तीसुद्धा आहे. हे अध्यात्म आहे भारतीय. अख्ख्या जगात असं अध्यात्म ऐकायला मिळत नाही, बघायला मिळत नाही, जे शस्त्र आणि शास्त्र दोन्हीचं आपल्याला महत्त्व सांगतात. झळकती निशाण गरुडटके पताका. अर्थात वैष्णवांच्या निशाणावरती, पताकावरती काय असणार? गरुडच असणार, विष्णूच असणार, आणखीन काय असणार? आता शेवटी येतं की तुका म्हणे काळ जालो जिंकोनी निश्चळ. तो मगाचा जो वैष्णवांचा जो सागर होता तो चालत येतोय. यम पाहून काय म्हणत असेल? शस्त्रच खाली ठेवत असेल. तुका म्हणे काळ जालो जिंकोनी निश्चळ. ज्याला मृत्यूवरती विजय मिळवता आला त्याचं मन चळत नाही. इथे निश्चल हा सुद्धा शब्द होऊ शकतो की याच्यामध्ये आता चलनवलन नाही. निश्चिंत असाही काही लोकांनी अर्थ याचा सांगितलेला आहे. मला जो जास्त भावला, कारण की शब्द जो आहे तो निश्चळ आहे, शेवटी ळ हे अक्षर आहे. जे चळणार नाही ते निश्चळ, मन चळणार नाही. आता इथून माघार नाही. हा भक्तिसागर जो आहे, तुकाराम महाराज त्याचे अग्रणी आणि मागे वैष्णव सगळे, तो आता मागे फिरणार नाही. आता आम्ही काळाला सुद्धा नमवलेलं आहे, आता आम्ही मागे फिरणार नाही. आम्ही आमचे सगळे भोग भोगून या जन्ममृत्यूच्या कचाट्यातून बाहेर पडणार, आम्ही मोक्ष मिळवणार, हे आमचं साध्य. Veer पुरुष आपलं साध्य मिळाल्याशिवाय एकही पाऊल मागे जात नाही, हटत नाही, रणांगण सोडत नाही.
आणि जरी सोडलं तरी पुन्हा जातो आणि पुन्हा त्याच्यावरती विजय मिळवतो. नाही तर काही जण म्हणतील की कृष्णाने तर रण सोडलेलं होतं, तसं नव्हे, सोडून देखील अधर्माचा पुन्हा एकदा येऊन नाशच केलेला आहे. सरते शेवटी साध्य जे आहे ते मिळवलेलंच आहे. तुका म्हणे काळ जालो जिंकोनी निश्चळ, पावला सकळ भोग आम्हा आमुचा. आमचा जो भोग होता तो आम्ही भोगला, आमचा भोग आम्ही भोगला, आम्ही Veer आहोत. एक लक्षात घ्या, एक सांगायचं राहिलं, मरण एक वेळ सोपं आहे कारण की ते एकदाच मरायचं असतं, पण आपलं कर्म जे आहे ते धर्मानुसार त्याचं पालन करणं हे मरणाहून कैक पटीने अवघड असतं. विचार करा, मरण एकदाच येतं, पण जगणं तुम्हाला रोज प्रत्येक क्षणी जगायचं असतं. प्रत्येक क्षणाला तुमचं कर्म बजावायचं असतं आणि प्रत्येक क्षणी धर्माचं पालन करायचं असतं. आणि ते करणं येरा गबाळ्याचं काम नाही. तिथे वेगळ्या पद्धतीचं शौर्यच लागतं, तिथे वीरताच लागते. आपल्या आयुष्याला तोंड देणं आणि ते तोंड देता देता कटू न होता गळ्यात तुळशीचा हार घालून सात्विक होऊन आपल्या आयुष्याला तोंड देणं हे साधी गोष्ट नाही आहे. याच्यासाठी सुद्धा शौर्य लागतं. खूप लोक थकून जातात आयुष्याला तोंड देता देता, पण जो तोंड देतो आणि या सगळ्या भोगातून मुक्त होतो तो खरा Veer, तो खरा झुंजार. असे आम्ही झुंजार आहोत. असा एक वैष्णवांचा, झुंजार वैष्णवांचा एक सागर आपल्या संत मंडळींनी निर्माण केला. मला तो सागर दिसला हा अभंग वाचल्यानंतर. मृत्यूचं ज्याला भय नाही त्याचं तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर की आपल्याकडे सुद्धा अशा शौर्यगाथा खूप आहेत आपल्या सैनिकांच्या, की एकदा मृत्यूचं भय संपलं की त्याच्या इतका वीरपुरुष तुम्हाला परत दिसणार नाही किंवा त्याच्या इतकी वीरांगना तुम्हाला दिसणार नाही. मृत्यूचं भय एकदा गेलं की तुम्ही कोणतीही गोष्ट करायला मागे पुढे बघणार नाहीत. आणि जर तुम्ही भक्ती मार्गावर असाल, धर्माच्या मार्गावर असाल, मग तर तुम्हाला मोक्ष मिळाल्यापासून राहणारच नाही. असो, तर हा होता आम्ही Veer झुंजार या अभंगाचा मला जो रुचला, मला जो मनापासनं वाटला तो भावार्थ तो तुमच्यापुढे मी मांडायचा प्रयत्न केला. तुमचे विचार मला जरूर कळवा, तेही ऐकायला मला आवडतील. मी सगळ्या कॉमेंट्स ऐकतो, वाचतो. कधीकधी होतं असं की काही लोक खूप अभद्र भाषेमध्ये कमेंट्स करतात, त्यामुळे त्यांच्याकडे मी कानाडोळा करतो. हां, पण सभ्य भाषेमध्ये निश्चितच मला कॉमेंट्स वाचायला आवडतील. आणि जर तुम्हाला हा भावार्थ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्या संतांची वचनं जी आहेत, आपल्या संतांचे उपदेश आहेत, ते लोकांपर्यंत पोहोचतील.
पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला एकदा भेट द्या. राजकारण सोडून अनेक विषयांवरती आपले व्हिडिओज असतात, मग तो इतिहास असेल, साहित्य असेल, कविता असेल, पुस्तक असेल किंवा अध्यात्म असेल. आणि आवडलं तर जरूर सबस्क्राईब करा. पुढच्या वेळी भेटू पुढचा अभंग किंवा कविता किंवा आणखीन कुठला तरी विषय घेऊन. तोपर्यंत जय रामकृष्ण हरी.